अहो ऐकलत का? हे बघा, हिवाळ्यात अशी मस्त ताजी ताजी बहारदार कोवळी कोवळी अंबाडी यायला सुरुवात होते. बरं, ही अंबाडी वापरून आपण आज दोन दोन प्रकार करणार आहोत. गरगटी भाजी एकदम शॉर्टकट मेथडने, बघा पण काय दिसतीये, त्याचा हिरवा कच्चा रंग आहे तसा आहे की नाही, आणि त्याच सोबत अंबाडीचं चटपटीत असं लोणचं. आ क्या बात आहे. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. अंबाडीची गरगटी भाजी करायची ना, एकदम शॉर्टकट मेथड आहे. जनरली ती शिजवतो, कुकरमध्ये शिजवतो, पातेल्यात शिजवतो, हे न करता मिक्सरला फिरवून डायरेक्ट थेट गरगटी भाजी तयार होते. शॉर्टकट मेथड आहे, माझ्या मावशीकडून मी शिकले, ती कायम अशाच गरगट्या भाज्या करते. भाजीचा रंग छान दिसतो, न्यूट्रिशन म्हणजे त्यातलं जे पोषण मूल्य आहे तेही जपलं जातं. सबस्क्राईब केलं नसेल तर पटाकन सबस्क्राईब करा. हे बघा, इथे सगळी आंबाडीची पानं निवडून घेतलेली आहेत आणि छान असे पानं स्वच्छ धुवून घेतलीत. हे बघा काय दिसतायत ना मस्त, आहा नाजूक आणि कोवळी मिळाली एकदम. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ लसूण पाकळ्या घ्यायच्या, तीन चार हिरव्या मिरच्या देखील घालायच्या आणि ही आंबाडीची पानं, थोडंसं पाणी देखील घालूयात आणि मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं. खूप बारीक नाही केलं तरी चालेल, ओबडं बोबडंच फिरवून घ्यायचं. हे असं केलं ना की भाजी न शिजवता देखील अंबाडीची भाजी मस्त होते. हे बघा छान बारीक झालंय की नाही. गरगटी भाजीला फोडणी घालूयात. चमचाभर तेल गरम करून घेतलं, यामध्ये सगळ्यात आधी घालूयात जिरं. जिरं मस्त फुललं की बारीक चिरलेले लसूण, सुकी लाल मिरची देठासकट. दिसायला भाजी फार सुरेख दिसते. मिसळायचं. बघा लसणाला मस्त सोनेरी रंग आला की हे जे आपण पेस्ट तयार केली हे तेलामध्ये घालायचं आणि हे छान तेलावर परतायचं. एक पाच मिनिटं तरी अशी तेलावर परतून घ्यायची, म्हणजे त्यातलं जे कच्चं पण आहे ते निघून जातं. आहा काय खमंग सुवास दरवळतो आणि भाजी बघा रटरट रटरट शिजवली आहे. आता यामध्ये हिरवी मिरची घातलीच आहे, पण थोडंसं लाल तिखट देखील चवीपुरतं. आंब अंबाडीची भाजी खूप आंबट असते, त्यामुळे गूळ अगदी मस्त आहे या भाजीला. सढळ हाताने वापरला तरी चालेल. चवीपुरतं मीठ, याचसोबत ही भिजवलेली चणा डाळ आहे, चार ते पाच तास भिजवून घ्यायची पाण्यामध्ये. हे शेंगदाणे देखील भिजवून घेतले. आता यामध्ये पाणी घालूयात भरपूर. आणि आता ही अंबाडीची गरगटी भाजी किमान दहा मिनिटं तरी छान उकळी काढायची. झाकण न ठेवता शिजवून घ्यायची, झाकण अजिबात ठेवायचं नाही. आहा भाजी काय दिसते, मस्त बहारदार झाली आहे. आता एक चमचाभर बेसन घ्यायचं वाटीत. आता बेसनमध्ये पाणी घालायचं आणि हे मिसळून घ्यायचं आणि, आणि हे बेसन या भाजीमध्ये घालायचं. थोडंसं आणखी पाणी.
मिसळायचं आणि झाकण न ठेवता रटरट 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 किमान दहा मिनिटं तरी शिजवून घ्यायची. दहा मिनिटं शिजवा आणि झाकण अजिबात ठेवायचं नाही. आपली मधुराज रेसिपीची प्रीमियम क्वालिटीची दणदणीत वजनाची मीडियम साईजची म्हणजेच बावीस सेंटीमीटरची ट्रायप्लाय कढई आपण नुकतीच लॉन्च केली आहे. Madhurasrecipe club dot com या वेबसाईटवर खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर दिलात. आहा, अंबाडीची मस्त अशी गरगटी भाजी तयार आहे आणि मस्त दिसतीये बघा काय दिसतीये. आता ही हलकीशी तुम्हाला पातळसर वाटेल, पण तुम्हाला सांगते जसजसा वेळ जातो तसतशी आणखी घट्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे माझ्यासाठी ही परफेक्ट आहे. तुम्हाला वाटलं की नाही अजून दाटसर हवी, पाणी कमी वापरा, बाकी काही नाही. पण खूप छान लागते ही भाजी, बहारदार, इतका सुंदर होते ना अंबाडीची भाजी चवीला. आंबट, गोड, तिखट, इतकी बहारदार चव येते तुम्हाला सांगते, क्या बात है. चला आता मस्तपैकी लोणचं करूयात, पण त्यासाठी लोणच्याचा मसाला. तर सगळ्यात आधी अख्खे धने, जिरे, सुक्या लाल मिरच्या मिसळायचं आणि हे एकत्र भाजून घेऊयात. मसाले करपवायचे नाही, हलकासा सुवास दरवळेपर्यंत भाजत राहायचे. मसाले मस्त भाजत आलेत. हे बघा, मिरची हलकी खुटखुटीत झाली आहे, हलकासा धण्याचा रंग देखील बदललाय. आता यामध्ये मेथीचे दाणे घालायचे. मेथीचे दाणे घातले की गॅस बंद करायचा, कारण ही कढईची उष्णता आहे ना, त्यात ते मेथीचे दाणे भाजले जातात. आणि हे मिश्रण थंड करण्याकरता ठेवूया. चला, हा मसाला थंड होतोय तोवर इथे तव्यामध्ये एक पळीभर तेल गरम करायला ठेवलं. यामध्ये एखादं चिंचेचं बुटूक, लसूण मिसळायचा आणि यामध्ये आता हे आंबाडीची पानं. अंबाडी आहे ना खूप पटकन शिजतो, म्हणजे टाकता टाकताच शिजण्याची प्रोसेस त्याची सुरू होते. हे बघा, लगोलग शिजतो, लगोलग त्याचा रंग बदलतो. एक पाच मिनिटं फक्त आता परतून घेऊयात. चला, हे अंबाडी आहे ना छान शिजली आहे. हे बघा, पानांचा रंग पूर्ण बदललाय आणि एकदम श्रिंक झाली आहे. आता ही हलकी थंड करूयात. चला, आता हे भाजलेले सगळे मसाले मिक्सरमध्ये काढूयात. थंड झाल्यावर काढा आणि आता याची पूड तयार करायची. मसाला दळून झाला. आहा, बघा मस्त दळला गेलाय, रंग आणि काय सुरेख आलाय. आता हा मसाला एक सेपरेट बाउलमध्ये काढायचा आणि हा मसाला काढून झाला की याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थंड झालेलं आंबाडीचं मिश्रण घालूयात. चला, आता पुन्हा हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. खूप बारीक नका करू.
तर या लोणच्याला पुन्हा एक फोडणी घालायची. तेल गरम केलं, लसूण पाकळी, लसूण छान खरपूस करायचं. चला, लसूण मस्त खरपूस झाला. आता यामध्ये सुकी लाल मिरची, त्याचसोबत हा मसाला जो आपण तयार केला मिसळायचं आणि हे जे पेस्ट तयार केली ही देखील घालायची, ही देखील मिसळून घ्यायची. हे फक्त मिसळून घ्यायचं, परत शिजवायची गरज नाही आहे. आता यामध्ये मीठ, काय बहारदार दिसते, वा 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 वा, मस्त मिसळायचं. आता गॅस बंद करते आणि आपलं हे आंबाडीचं लोणचं देखील तयार आहे. हे हवाबंद डब्यामध्ये ठेवलं ना, रूम टेम्परेचरवर पण एक तीन ते चार आठवडे छान टिकतं, कारण यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नाहीये. पण तुम्ही जर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं, बरणीत घालून, थंड केल्यावर काचेच्या बरणीत घालून ठेवा, तीन महिने छान टिकतं व्यवस्थित. आणि हे इतकं चटपटीत लागतं, तुम्हाला सांगते, माझ्या आवडीचं लोणचं आहे. डोशासोबत, घावणासोबत, इडलीसोबत, चपातीसोबत बहारदार. तर गप्पा मारता मारता आपली आंबाडीची गरगटी भाजी तयार आहे, त्याचबरोबर आंबाडीचं लोणचं देखील तयार आहे. बहारदार लागतं दोन्हीही प्रकरण, तुम्हाला सांगते. त्यामुळे ताजी ताजी कोवळी आंबाडी दिसली रे दिसली की घरी आणा, लोणचं तर करून ठेवाच, त्याचसोबत गरगट भाजी पण एकदा करून बघा. तर चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त क्विक रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.